नशीब कोरून हाती पाऊल घे, जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे पुढे.
माऊली कृषी सेवा केंद्र कापूसखेड व सोना इंजिनिअरिंग वर्क्स सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने शेतातील ठिबक लॅटरल गोळा करण्याकरिता एक टाकाऊ वस्तूपासून मशीन बनवलेले आहे. जे शिवाजी बंडू पाटील कापूसखेड यांनी याचे मार्गदर्शन केले आहे. याचा आपण व्हिडिओ पाहत आहे. हे यंत्र वापरण्यास शेतकऱ्याला एकदम सोयीस्कर आहे आणि त्यामुळे लॅटरल खराब होत नाही. लॅटरलला शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी भरपूर रक्कम खर्च करावी लागते. हा बळीराजाचा एक शोषणाचा विषय आहे असे आम्हाला वाटते, म्हणून आम्ही हा उपक्रम केलेला आहे. अतिशय उत्तम प्रकारे पाईप गोळा झालेले आपल्याला दिसून येत आहे.